नमस्कार, मी सतीश शेवाळकर आणि आपण बघत आहात vednews. आपण सध्या आलेलो आहोत शेतामध्ये आणि श्री संत सेवालाल महाराजांचा झेंडा आहे, म्हणजे अर्थात आपले बंजारी बांधव या ठिकाणी काम करत आहे आणि खरोखरच या गोड ऊसाची कडू कहाणी आहे, कारण आज शेतकऱ्यांचे हाल, आज हे रोजमजूर यांचे हाल, आज गाव सोडून यांना यावं लागते पोटाच्या खळगी भरण्यासाठी. त्यानंतर बरेचसे अडचणी शेतकऱ्यांना जातात आणि कारखानेही बऱ्याच प्रमाणात बंद देखील आहेत. आणि यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण ग्राउंड लेवलच्या रिपोर्टच्या माध्यमातून हे आपण अ, जाणून घेऊ. आणि आपण यांना इथली काय परिस्थिती आहे याबद्दल घेऊ. दादा, काय नाव आपलं?
अ, बबन चंपत कांबळे.
अच्छा अच्छा अच्छा. काय म्हणते, काय परिस्थिती आहे, कसं काम करावं लागते, कसं रोज सकाळी उठा लागते, काय सांगू शकाल?
अ, आम्हाला स- रोज सकाळी पाच वाजता उठायला लागते आणि ऊस तोडाई करायची, गाडी भरायला भरून घ्यायची रात्र रात्री अपरात्री वाजव कधी बी.
हम्म. अच्छा, रोज रात्री अकरा बाराही वाजते.
हो, कधी कधी.
अच्छा अच्छा. आणि बरं, किती पैसे मिळतात तुम्हाला याचे?
जोडप्याला ऐंशी हजार.
जोडप्याला ऐंशी हजार.
हां.
मग हे ऐंशी हजार जे आहेत हे अं, एकरावर अवलंबून राहते का पूर्ण गुत्त राहते?
हां. नाही नाही नाही, गुत्ता असते ते, एकरावर नसते.
अच्छा अच्छा. ऐंशी हजारात किती महिने करा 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 लागते?
चार महिने,
ऐंशी हजार रुपये पुरतात?
चार किंवा पाच महिने लागतात सर.
हो.
ते कसं ऐंशी हजार पुरत नाही म्हणा, पण ते कसं आम्ही एकदम पैसा नगद नगद भेटते आम्हाला ऊसाचा, त्याच्यामुळे आम्हाला यायला लागते.
हम्म. हा हा. नवरा बायको लेकरं बाळ सगळे आहे.
हो,
अच्छा, मग मुलांच्या शाळा वगैरे राहते, याचं कसं हो?
ते मुलांची शाळा म्हणजे आम्ही शाळा टाकले ना मुलं.
हा.
हो, आम्ही आमचं गाव स- वडद बर्मी आहे, आम्ही त्या गावचे आहो.
अच्छा अच्छा अच्छा. बर बर. हा हा हा.
आणि माझी मुलगी आज सवन्यामध्ये हॉस्टेलमध्ये नववी वर्गात शि- शिकत आहे.
अच्छा. बर. अच्छा अच्छा. किती वर्षापासून करताय आपण?
हे मला झाले साहेब, अं, हे झाले मला समजा चौदा वर्षे.
असं असं असं.
हो.
अजूनही इथं महिला आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊ. ताई, काय सांगाल, कसं काम चालते तुमचं वालं, काय सांगू शकाल?
बाबा मला नाही बोलायचं मग बापा.
किती वाजता काम सुरुवात किती वाजता करता कामाची?
आम्ही का चार वाजता उठतो.
अच्छा, बर.
हा, द- आठ नऊला आम्ही कामाला भिडतो. हा, का सातला बी.
असं असं असं. हा हा हा.
हा,
किती काय कोयते भेटते, काय पैसे भेटते याचेवाले?
चाळीस ऐंशी.
अच्छा,
हम्म जोडीत ऐंशी हजार.
असं का, पुरते का?
पुरत नाही पण तसंच करायला लागते.
असं असं.
हा,
किती वर्षापासून करता हे?
ज- आम्हाला झाले आता लग्नाच्या आधीपासूनच आहो आम्ही.
असं का?
हो.
मुलाबाळांच्या शिक्षणाचं कसं?
मुलाबाळाचे शिक्षण लांब ल- परगावी टाकलं.
असं का?
काच कोणी शिकवते कोणी शिकवत नाही, असं घेऊन येतो सोबत.
हा हा. असं असं असं.
हा.
हे खरंच अं, खूप दैनंदिन आवश्यकता आहे. काय सांगसाल ताई?
काय सांग,
काय अं, कोणतं गाव तुमचं?
आमचं गाव वडद बरमी.
अच्छा अच्छा अच्छा,
हा, आता काय करावं, अशी लेकरं बाळं घेऊन सनी इथं उसात काम करावं लागते.
बरोबर आहे, बरोबर.
सकाळी चारला उठा लागते.
सकाळी चारला उठा लागते.
चारला उठा लागते, सहा वाजता ठावली तर फडात राहावं लागते.
अच्छा, काय होते का ऐंशी हजारात भरती?
हा, कायला भरती होणार आहे, लेकरं बाळं तिकडं, आपण इकडं. हो ना, जरा जीव लेकरं बाळा तर लागते.
हम्म. अच्छा अच्छा, मतदान केलं का या बारीनं?
मतदानासाठी आम्हाला येऊ दिलं नाही ना, मतदान करून आलो आम्ही.
अच्छा, काय येऊ दिलं नाही का?
हा, मतासाठी येऊ दिलं नाही आम्हाला.
अच्छा अच्छा, म्हणजे मतदान केल्याशिवाय जाऊ नका म्हणे.
जाऊ नका म्हणे इथं.
असं असं.
हा,
हा, मग मतदान बाकी काळजी करतेत का मग आमदार लोक तुमची वाली?
मतदान करून काची काळजी कर, मतासाठी आम्हाला खालीवरी झेलते ना, मत गेलं की काहीच नाही, मग फिरून फात ना तर.
असं असं.
हा हा.
खरंच आज किती दैनंदिन अवस्था आहे हे असे लेकरं घेऊन आज आपल्या विदर्भातील आपण इथं अजूनही प्रतिक्रिया घेऊ.
हो.
दादा काय म्हणता, काय नाव आहे आपलं?
गजानन कांबळे.
अच्छा अच्छा, काय सांगसाल परिस्थिती एवढ्या एवढ्या इचूक
परिस्थिती तुम्हाला काय सांगू सर, आमची परिस्थिती इथले डाऊट आहे.
एवढ्या इचुकाड्यात तुमच्या पायात पायामध्ये चप्पल आहे, साप वगैरे निघत नाही का इथं?
हो निघत्या सर, पण काय सांगावं आता, आता पैशासाठी करायला लागते, पोटभरासाठी. गावामध्ये कामाला लागत नाही तर म्हणून आम्ही उसावर येतो.
हा,
आणि कसं चार वाजता उठून आम्हाला किती वाजू द्या गाडी भरायला, सहा वाजता गाडी येते, मग आम्हाला भरायला लागते. अधुरी गाडी सोडा येत नाही.
अच्छा, असंही आहे.
हां हो, कारण की गाडी मला आम्हाला ठेवा येत नाही ना, मग इथली परिस्थिती आमची डाऊट आहे.
बर बर बर. कोण कोण आहात तुम्ही इथं?
हे आमच्या घरची मंडळी आहे आणि मुलं आमच्या शाळेत जातात, कारण लोकांच्या भरोश्यावर.
हा हा, बरोबर
कारण की येथे लेकरं आणावं तर लेकराचं शिक्षण बुडते, म्हणून आम्ही त्या परिस्थितीसाठी आम्ही इकडे येतो.
बरोबर. किती महिने चालते काम हे?
हे पाच महिने चालते सर.
पाच महिने.
हो, पाच महिने म्हणजे असा वनवासच करायला लागते आम्हाला.
असं असं होते का ते ऐंशी हजारात पाच महिन्याची भरती?
हो, नाही होत नाही सर, पण आता काहीतरी करायला लागेल ना आपल्याला.
बरोबर.
आता कसं आता विचार केला तर रोज लोकांच्या रोज मंजुरीला गेलं तर पैसा जुटत नाही, म्हणून हे करणं वय एक ठोक पैसा येते म्हणून दोन पैसे आपल्याला बुवा काय घडेल म्हणून.
हा, बरोबर. हम्म हम्म हम्म. काय यांना नवरा बायको म्हणजे एक कोयता आणि ऐंशी हजार रुपये हे पाच सहा महिन्याचे मिळतात. त्या ऐंशी हजारातले किती उरतात सगळं संपल्यानंतर?
सर त्याचाच विचार केला तर रुपया उरत नाही, कारण की कसं खायला लागतात.
हम्म हम्म.
हां, आणि हिसाब केला तर दोघा नवरा बायकोचे शेतकऱ्याची हो लेकराचं शिक्षण आणि हे ते करून म्हणलं तर काहीच उरत नाही सर.
बरोबर, काहीच उरत नाही.
हो, का का आम्ही भाकरीला मागवतो इथं.
ते अशी दै अच्छा अच्छा,
हो, दिलं कास्तकारानं काय दोन पैसा दिला तर तेच आमची चटणी मीठ धकते, आणि असा वाडा काढला तरच आमचं पोट भरते, ना तर एरी काहीच भरत नाही.
बरोबर बरोबर. अच्छा अच्छा, या वाड्याचे पैसे समजा अलग देते निघला.
हो हो, ते निघला तर हो, ना तर मग काहीच नाही आमचं उदरपोषण आमचं फक्त यायचं आहे.
असं असं असं.
हो
ही अशी खरंच आपल्या शेतकऱ्यांची गंभीर अवस्था या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आणि जे रोज मजूर आहे यांच्या हाताला कुठेतरी बारा महिने काम ला लागाव असं शासनानं काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे.
हां, आता नियोजन करायला पाहिजे.
लहान बाळ आहे इथं, याला विचारू, काय नाव आहे बाळा तुझं?
हा?
प्रतीक.
प्रतीक.
हो.
बर बर बर. शाळेत जात नाही का तू?
नाही म्हणा.
वडदला आहे तिकडे शाळा.
असं का? वडदला शाळा आहे का? आणि तू इकडे शेतात का?
मायबाप आता म्हणून इकडं आहो.
हा,
सांग.
शाळेत जाऊ वाटत नाही काही? शेतात आवडते?
जातो म्हणा, मला क- गमत नाही म्हणा.
गमत नाही.
हा, आई आई वडील कुठे आहे?
गमत नाही. हा.
आई वडील इथंच आहे का?
आई का बाबा आई आहे
हो.
हा, हे असं तुझ्या पायात काहीच नाही, चप्पल नाही, काही नाही, भीती वाटत नाही तुला?
वडील गाडी
हम्म.
नाही होणार.
नाही.
आज खरंच आज खूप आपल्या इ- इकडली जी परिस्थिती आहे या मुलींचं. काय बाळा, काय नाव आहे तुझं?
माझं नाव पल्लवी.
पल्लवी. शाळेत जात नाही तू? कसं आहे ताई, किती वाजता सकाळी उठता आणि कसं काम चालू होते तुमचं?
आम्हाला चार वाजता उठायला लागते.
हा हा हा.
हा.
सात वाजेपर्यंत फडात यावं लागते.
अच्छा, थांब थांब बाळा.
हा.
हे का बाबा?
आणि काय किती किती भेटते तू पैसे वगैरे?
है ना पुढं. काय सत्तर ते ऐंशी हजार भेटतात.
अच्छा, होते का भरती सत्तर ऐंशी हजारात?
काय होणार आहे भरती?
हो.
लेकराचे शिक्षणच होत नाही तेवढ्या पैशात.
होत नाही.
अच्छा, मग हे पाच महिने याचे संपल्यावर मग काय करता मग आपण दुसरं काम, मजुरी?
काहीच नाही आम्हाला.
अच्छा,
हा. हाडील जा इकडे या असं उसावर.
बर बर बर. काय योजनेचा लाभ भेटायला सरकारी शासनाचा ते लाडकी बहीण योजना वगैरे भेटते ना?
हो ते भेटले होते हो.
भेटले होते.
हम्म.
बर बर.
हो.
असं असं असं. बर बर. या इकडं. काय वाटते, काय आहे परिस्थिती?
अ, परिस्थिती लय डाऊन आहे ना. सकाळी पाचला लागावं लागते कामाला.
हा.
म्हणजे कसं साप वगैरे राहतात याच्यात, म्हणजे विषारी साप म्हणजे जास्तीत जास्त करून परड असते.
अच्छा,
हां, परड असते. तर चावला ना तर तर कारखाना काय आम्हाला काय फॅक्टरी देऊ शकत नाही.
बरोबर.
म्हणजे हाल आमचे एवढे बेकार असतात की कारण तर कसं मजबुरीमुळे काम करणं म्हणजे म्हणजे आमच्या गावाकडे काही कामं नसतात ना.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
म्हणजे ओलीत जमीन नाही, कोरडवाहू जमीन आहे आमच्या भागात, त्याच्यामुळे ऊसतोडीला यावंच लागते.
हा हा.
आमचे मुलं म्हणजे हॉस्टेलला असतात बाहेरगावी शाळेला.
अच्छा,
हां, ते मुलं आम्ही सोडून इकडं येत असतो, कारण तर आमचं तिकडं गावावर उदरपोषण होत नाही ना, त्याच्यामुळं आम्ही इकडं बाहेर येतो.
बरोबर बरोबर. अं, काय एका कोयत्याला किती साधारणतः पैसे मिळतात मग?
ते साधारणतः म्हणजे डिपेंड तसं काही नसते.
हा हा.
एक लाखही देऊ शकतात, ऐंशी हजारही देऊ शकतात, दीड लाख, हां, दीड लाख रुपये देऊ शकतात.
सहा महिन्यासाठी?
म्हणजे ते कामावर डिपेंड असते.
हा. होते का भरती पण त्याच्यात?
काय तेवढ्या पैशात काय उरत नसते ना, कारण तर तेवढा आता धान्याचा रेट कसा आहे, पस्तीस रुपये किलो गहू, तीस रुपये किलो ज्वारी, दीडशे रुपये गोड तेल, हे साखर चाळीस रुपये किलो.
हम्म हम्म. बरोबर.
म्हणजे याच्यात एवढं काय उदरपोषण होत नाही, पण काम नसल्यामुळं काहीतरी आपण करायचं बा.
करायचं.
हां, हेच आहे परिस्थिती.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि म्हणजे वाडं जर विकलं तर कसं बी शंभर पन्नास रुपये मिळतात.
हम्म हम्म हम्म.
हे प्लॉटवाले काय, कोणी पैसे ठेवतात, कोणी ठेवत नाहीत, कोणी दादागिरीवाले असतात कास्तकार, पण फ्रीमध्ये तोडायला होते.
अच्छा. हा हा. हा हा.
म्हणजे कारखान्याचे नातेवाईक जे असतात, एम डी याचे वगैरे कोणी नातेवाईक असतात, ते म्हणतात बुवा काही नारळ फोडतो म्हणतात.
हा हा हा. हा.
आणि एखादा गरीब जर कास्तकार असला तर ते म्हणते बुवा घे दीड हजार रुपये, घे दोन हजार रुपये, एकरभर जमीन जर असली तर त्याला काढायचं असते ना.
हम्म हम्म. बरोबर बरोबर.
कारण तर कसं आता श्रीमंत जे लोक आहेत ते पैशाला काही समजत नाहीत, पण पैसा देऊ शकत नाहीत.
बरोबर.
गरीबाचं कसं एकच एकर जर असलं तर एक एकर काढायसाठी ते दोन हजार रुपये देऊ शकते, लगेवाला माणूस देऊ शकत नाही.
हा हा. बरोबर.
एक दोन हजार रुपये नारळावर ठेवते, मग काही देत नाही.
अच्छा अच्छा
वाडे विकलं तर समजा याच्यावर उदरपोषण होते, नाहीतर काय खरं नाही.
अच्छा अच्छा. नाही तर काही.
आणि हे पैसे जे आम्ही जे उचल जे घेत असतो, हे उचलीचं कसं असते, हे उचल घेतो आपण ज्या वेळेस, तर हे म्हणजे कसं आता आमचं कोणाचं कोणाच्या मुलीचं लग्न असते, काही घर बांधायचं असते, हे पैसे कमी पडतात म्हणून ते अगोदरच उचलायचे.
हा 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 हा.
आता म्हणजे आमच्याकडे एक रुपया पण याचा शिल्लक नसते उचलीचा.
अच्छा अच्छा.
हां, मग परत आता जर कंपल्सरी जर आपण एकाच व्यक्तीकडे जर ऊस तोडायला येत असेल तर ते आपल्याला अजून काही समजा पैसे देऊ शकते.
हा. हम्म, हम्म.
पण असा प्रत्येक व्यक्ती असा नसते की बा नेहमी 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 याच्यासोबत येईल म्हणून.
अच्छा, संघर्षाचा थोडक्यात काळ आहे.
हा, संघर्ष थोडक्यात.
अच्छा अच्छा अच्छा. कुठं राहता आपण?
कुपटीमध्ये.
अच्छा अच्छा. काय वाटते, काय शेतकऱ्यांना समस्या येतात? कॅमेराकडे.
शेतकऱ्याचे हाल हालच आहे.
हा. अच्छा अच्छा.
दिवसा लाईट राहत नाही, आली तर दहा मिनिटानं जाते.
हम्म, हम्म. अच्छा, लाईटचाही प्रॉब्लेम येतो.
हा,
अच्छा अच्छा. मग हे टोळ्या वगैरे कुठून आपण आणता मग?
आता बाहेर गावून.
अच्छा अच्छा अच्छा.
कारखाने चालू नाही, ऊस वाळून चालला आहे.
हम्म हम्म हम्म. काय सध्या भाव काय चालू आहे आता?
तेवीसशे रुपये टन.
अच्छा अच्छा अच्छा. काय अपेक्षा आहे तुम्हाला भाव मिळावा सरकारकडून?
मला तीन हजार मिळावा म्हणून
या ना या ना या ना या.
तीन हजार मिळावा म्हणून अपेक्षा आहे सर.
काय काय अपेक्षा आहे भाव मिळावा?
तीन हजार तीन हजार कास्तकारासाठी मिळावा म्हणून अपेक्षा आहे सर.
अच्छा अच्छा अच्छा. भाव मग खूप कमी आहे त्या मानानं.
खूप कमी आहे आमच्या कास्तकाराला, आम्हाला काही परवडत नाही सर. रात दिवस मेहनत करावं लागते, पाणी द्यावं लागते, लाईनची सोय नाही, काहीची सोय नाही.
बरोबर आहे, बरोबर. हम्म, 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 हम्म.
समजा कष्ट करून आम्हाला पण पदरामध्ये काही उरत नाही सर.
बरोबर आहे. अजून काय अडचणी येतात तुम्हाला?
अडचणी पुष्कळ हाता सर. आम्हाला जेव्हापासून पीक लावलं तेव्हापासून लोकांच्या डुकराचा त्रास म्हणजे या जंगली विभागाचा जास्त महत्वाचा, रोयाचा त्रास आहे सर.
बरोबर. हा हा हा. बरोबर.
पुन्हा मध्ये त्याच्यामध्ये ते एक दुसरं जनावर आलेलं आहे सर, ते सायाळू म्हणून, ते पण जनावर त्या ऊसामध्ये जाते, मरणाचा ऊस कातरू कातरू धिंगाणा करायलेला आहे सर.
हा हा. साय. अच्छा, मग याच्या वनरक्षणाकडून आपल्याला काही मदत मिळत नाही?
काही मदत मिळत नाही. ते वनरक्षक आम्ही खेदायला होता, वनरक्षक आम्हाला आमच्यावर ते केसेस करतात सर.
अच्छा
हां, त्याच्या जंगलाच्या कोंट्याला जर असं काही आपण जर हिंडायलो तर ते उलट नेऊन आपल्याला जेलमध्ये कोंडायला हे करतात सर ते.
अच्छा अच्छा अच्छा.
मग या वनरक्षकला त्यांना पण कळत नाही का त्यांना ते शेतकऱ्याचे किती हाल आता त्यांना प्रचंड समजा
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे एखादे प्राणी समजा यांच्या ऊसाचं नुकसान करत असेल आणि हे त्या प्राण्यांना समजा हाकलत असेल तर वनरक्षकवाले यांच्यावर दड दडपशाही करतात.
दड हा दडपशाही करतात सर.
बरोबर आहे ना? हा हा, हा.
हो करतात. आता आमच्या ह्याच्यामध्ये रोई आता या ऊसामध्ये कमीत कमी पंधरा ते वीस आता सर, एवढा खळ करू करू बसायलेले आता ते.
करत. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
मग त्या डुकराचा याचा त्याचा कास्तकाराचा तो नात आम्हाला लई हे आहे, नुकसान आहे. पण आता नाविलाज आहे. एक तर लाईनीची सुविधा नका, काही नका, कोणत्या गोष्टीची हे नाही, तरी बी आमच्या कास्तकाराकडेच कोणी पाहणारा उरलाच नाही नेता.
बरोबर बरोबर. हम्म, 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 हम्म.
हां, त्यांच्या ते पोटाच्या खळग्या भरल्या की झाले बस, मतदानापुरतं हे करतो ते करतो, नुसतं फुकटच्या न्यूज सांगतात देतात की बस झालं, मोकळं झालं.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे. म्हणून तुमचा आवाज बुलंद करण्यासाठी vednews तुमच्या ग्राउंड रिव्हरचा रिपोर्ट. काय काका, कोणतं गाव?
कुपटी.
जवळ आहे, जवळ आहे थोडं. कोणतं गाव?
कुपटी.
अच्छा अच्छा, कुपटी का? तुम्ही काय करता?
शेती.
अच्छा अच्छा, शेती आपली आहे का ही?
हं. हो, आपली बटाने केलेली आहे.
असं असं असं.
हं.
काय वाटते, काय समस्या आहेत?
काय समज अशी जशी आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हां.
आता आज पहा ना, पाच दिवसाचा
हा.
हम्म हम्म.
माल उदित जाईन झाला ना.
सहा दिवसाचा माल होईल.
असं का?
हां.
बरं बरं. काय भाव काय चालू आहे आता ऊसाचा?
भाव अडीच हजार.
अच्छा,
हं. हो.
ते विषय आहे. आणि काय आता अपेक्षा काय आहे तुम्हाला?
अपेक्षा तीन हजाराची.
तीन हजाराची आहे, बरोबर आहे.
हं.
कारण हो, खरोखरच साखर ही आज महाग झाली. घ्यायला गेलं तर सगळ्या गोष्टी, कुठलाही गोड पदार्थ आपण घ्यायला गेलो तर ते महाग आहे आणि शेतकऱ्यांना भाव नाही.
सगळं महाग झालेलं आहे.
आणि कुठलंही सरकार आलं तर तो विषय राहतो. कारण आज शेतकरी हा आपल्या यांच्या भरोशावर पूर्ण जग चालत आहे, पण खरोखर आज शेतकऱ्यांची व्यथा कोणी ऐकायला तयार नाही.
हा.
आपण याडी इकडे या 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 या.
त्या त्यांचा कोणी एखादा उचलायला गेला तर कैवारी कोणी,
काय काय याडी, कोणतं गाव?
कोणी नाही.
चुरमुरा.
कुरमुरा का?
हो.
बर बर बर. काय काय रोज भेटते, कसं कोयता
अ, गाडी गेली तर भेटते, नाही गेली तर काय नाही मग.
कडशील? हा हा हा, बरोबर आहे.
मजुरी.
हम्म. आता वय किती आहे तुझं?
मग असेल साठ सत्तर झाली असेल.
आजीचं साठ सत्तर वय असून आजी सोळा सतरा वर्षाच्या मुलीवानी काम करत आहे.
हो, काय करा मग, शेती नाही वाट नाही.
हो. किती वाजता सकाळी सुरुवात होते कामाला?
सात सात वा सात वाजता बाया माणसं येते स्वयंपाक करू, माणसं लवकर येते.
साडे हा, बरोबर. हा,
सहा सहा सात वाजता.
तुम्ही डब्बा घेऊन मग मागून येता.
हो, मागून येतो आम्ही.
किती वाजेपर्यंत चालते?
ये संध्याकाळ करतच राहावं लागते ना, तोडतच राहावं लागते.
असं का?
काय लई टाईम होते.
हम्म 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 हम्म.
हं.
काय बरं वाटतं का काम?
कायच बरं, पडून झडून करावं लागते पाच मधील.
बरोबर आहे.
काय चांगलं आहे काय हे?
हम्म. तुमच्या परिवारातले सगळेच आहे का मग इकडे?
सगळंच आहे.
म्हणजे लहान लहान लेकराच्या शाळा वगैरे
शाळा काय नाही, काय नाही.
नाही नाही का?
नाही.
प्रकारे आपण ग्राउंड रिपोर्ट या ठिकाणी ऊस कामगाराचा बघितलेला आहे. खरंच खूप संघर्षाचा काळ आहे आणि यांच्याकडे सरकारने विशेष करून यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाकडे लक्ष द्यावं.
हा, लक्ष द्यायला पाहिजे.
यांच्या गाईडलाईन यांना गव्हर्नमेंटकडून काही साप विंचू जसं की शेतात वावरतात, या ठिकाणी काही अशी नैसर्गिक आपदा झाली तरी यांना शासनानं मदत केली पाहिजे. यासाठी असेच व्हिडिओ असेच व्हिडिओ आम्ही वेद न्यूजवर आपल्यासाठी घेऊन येत राहू.
लाईट पण नाही ना लोड शेडिंगमुळं, अंधारात पडावं लागते आम्हाला.
आपण चॅनलला सबस्क्राईब अवश्य करून ठेवा. आपण बघत राहा vednews महाराष्ट्र.